लवकरच आपल्या बाप्पांचं आगमन होणार आहे, तर मग बाप्पांच्या आवडीचे मोतीचूर लड्डू तर झालेच पाहिजे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पण आपले लड्डू चुकले होते, पण दुरुस्त पण कसे केले मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवत आहे. कारण हा व्हिडिओ मी यासाठी अपलोड करणार आहे की चूक जर झाली तर दुरुस्त कशी करू शकतो आपण म्हणून. नाही तर मी हा व्हिडिओ टाकला नसता तरी चाललं असतं. मी दुसरे लाडू बनवणार होते, पण मग आपली चूक पण आपल्याला कळायला पाहिजे आणि माझीही काय चूक झाली हे मी तुम्हाला तुमच्यासमोरही खरं खरं सांगत आहे. बघा, इथं मी एक वाटी फुल भरून डाळीचं पीठ घेतलंच, म्हणजे बेसन पीठ, हरभरा डाळीचं पीठ. आणि आता ते बघा, त्याच्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकून <clears throat> एकसारखं छान असं फेटून घ्यायचं. आणि जसं आपण झारा वापरणार नाही, बुंदी पाडायचा. आणि बघू शकता आपण कशाने बुंदी पाडणार आहे, तुम्हीही चकित व्हाल. आणि बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे. आता बघा आपण चाळणीने बुंदी पाडणार आहे. आहे ना एकदम खास, सगळ्यांकडे चाळणी असते, झारा एखाद्या वेळेस नसतो. मग बघा आता तेल मस्त तापवायला ठेवलं आणि असं बॅटर बनवायचं की ॲटोमॅटिक असं थोडंसं हात फिरवला की खाली बुंदी पडायला पाहिजे. आणि खूप सुंदर अशी बुंदी वगैरे सगळं मी छान केलं, पण पुढं माझ्याकडून थोडीशी चूक झालेली आहे. आणि कोणाकडून अशी चूक जर झाली तर घाबरून जाऊ नये म्हणून मग मी ही रेसिपी अपलोड करत आहे, तुमच्यापर्यंत पोचवत आहे. आता बघा अशी बुंदी पाडून घ्यायची, चाळणी परत साईडला ठेवून द्यायची आणि किती सुंदर बुंदी पडत आहे बघू शकता तुम्ही. आणि अगदी सुंदर हे लाडू, नंतर बिघडलेले लाडू एकदम नंतर टेस्टी सुंदर मी तयार केलेले आहे. आणि बघू शकता आपण नेहमी आपलं चांगलं तर दाखवतोच, पण आपल्याकडून जे चूक झाली ते सुद्धा आपण दाखवायला हवी. आणि आता मस्त बघा आता बुंदी मी अशी पाडून घेत आहे. तेलाचे असे बुडबुडे थांबले का समजून जायचं आपली बुंदी तयार झालेली आहे. आणि फक्त डाळीचं पीठ पाण्यामध्ये भिजवून आपल्याला ही बुंदी पाडायची आहे. आणि बुंदी आता काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा तळून झालेली आहे, खूप सुंदर अशी छान लागते, छान लागतात हे मोतीचूरचे लड्डू. आणि मस्त कुरकुरीत होऊ द्यायचे. आणि नंतर आता आपण काढून घेणार आहे बुंदी. बघू शकता तुम्ही झालेली आहे. मी पूर्ण बुंदी काढून घेणार आहे. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी मनापासून आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही नक्की ह्या प्रकारे मोतीचूरचे लाडू नक्की बाप्पांसाठी बनवून बघा. आता बघा मी परत थोडंसं चाळणीमध्ये टाकलं आणि किती छान आपली बुंदी पडत आहे बघू शकता तुम्ही. छान पडते बुंदी चाळणीने. तुमच्याकडे जर झारा असेल तर तुम्ही झारा वापरा, पण झारा जर नसेल तर मग ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा.
खूप सुंदर आहे. आता परत मी बुंदी पाडून घेतलेली आहे. बघू शकता किती छान पडलेली आहे ही पण बुंदी. आणि आपल्याला सगळी आता पूर्ण बुंदी पाडून घ्यायची आहे. आता बघू शकता ही पण आता झालेली आहे आणि खूप छान हे लाडू तयार होणार आहे. बाप्पांचे तर आवडते आहे मोदक, मोतीचूरचे लड्डू बाप्पांना खूप प्रिय आहे. आणि आता मी पूर्ण बुंदी बघा मी काढून घेतलेली आहे. अशी तळून झालेली आहे. आता बघा मी इथं एका कढईमध्ये इथं मी पीठ वाटी फुल भरून घेतलेलं आहे आणि लाडू थोडेसे गोड नको होते म्हणून मग मी पाऊणच वाटी साखर घेतली. याच्यामुळे आपला अंदाज चुकलेला आहे आणि मी इथं अर्धीच वाटी पाणी टाकलेलं आहे. <clears throat> आणि तुम्ही आता पुढं बघाच मी कसं दुरुस्त केलेले आहे आपले मोतीचूरचे लाडू. आता इथं मी पूर्ण एक वाटी फुल भरून साखर घेतली असतील. मला वाटलं होऊन जातील, थोडेसे फिके हवे होते लाडू, तर मला वाटलं होऊन जाईल. मी याच्या आधी बनवले तर ते एकदम परफेक्ट झाले होते माझे लाडू. आधी बनवले होते रेसिपी चॅनल ओपन करायच्या आधी, पण मग मला थोडेसे कमी गोड हवे होते म्हणून मग मी साखर थोडी कमी केली, त्याच्यामुळे आपला अंदाज चुकला. तुम्ही जितकं पीठ घ्याल तेवढीच पूर्ण साखर पण घ्या आणि एक पूर्ण फुल एक वाटी पूर्ण पाणी टाका. आता बघा इथं पाक मस्त होत आहे आपला. आणि आता हा पाक आपल्याला खूप पण घट्ट करायचा नाही. आणि इथं बघा मी थोडंसं आता ऑरेंज कलर टाकलेला आहे आणि छान असं बघा आता आपला पाक छान शिजत आहे. म्हणजे खूप असा घट्ट पण करायचा नाही, असा एक तार तुटल असा आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. आणि छान असं बघा मस्त आता पाक आपला शिजत आहे. आणि थोडीशी आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे साखरयुक्त तयार केलेली. आणि आता मस्त बघा आता आपला पाक थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे कारण लाडूला मस्त अशी चव येते. आणि आता आपण वाटीमध्ये बघा टाकून बघणार आहे. लगेच जर गोडी बनली तर मग आपला पाक तयार झालेला आहे. बघू शकता आता मस्त असं जमा होत आहे, म्हणजे पाक तयार झालेला आहे आपला. आणि परत एकदा मस्त असं हलवून घ्यायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होणार आहे आपले. आणि बघू शकता आता परत मी एकदा ट्राय करत आहे. मस्त असे बघा, हा खूप सुंदर आता बघा अशी गोळी तयार झाली. आणि इथं मी थोडासा गॅस बारीक करायला हवा होता, मोठाच ठेवला, त्याच्यामुळे थोडासा पाकसुद्धा घट्ट झाला आणि साखरही कमी झाली. आता बघा मी हे सगळी बुंदी टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता पुढं आपलं सगळं सारण हे पूर्ण कोरडं होऊन जाणार आहे. आणि मग डोकं चालवलं आता काय करावं, आपले लाडू कसे होणार. तर मग मी पूर्ण कालवल्यानंतर आता बघा मी एका बाजूला एका छोट्याशा कढईमध्ये अर्धी वाटी परत साखर घेतली होती आणि अर्धीच वाटी पाणी घेऊन थोडेसे बघा असा पाक तयार करून याच्यावर मी टाकून घेतला. आणि आता तुम्ही बघू शकणार आहे आपले चुकलेले बिघडलेले लाडू कसे तयार होणार आहे मोतीचूरचे. म्हणजे आपलं सामान वायाही जात नाही आणि एखाद्या वेळेस चूक झाल्यावरच आपण दुरुस्त होतो, आपल्याला कळतं आपली चूक कुठं झालेली आहे. आणि आता मस्त बघा इथं मी आता मगजबी टाकते आहे. मगजबी शिवाय तर मोतीचूरचे लड्डू तर अपूर्णच आहे. आणि असे बघा आता आपले मगजबी टाकल्यानंतर मोतीचूरचे लड्डू छान लागतात. इथं एक चम्मच मी गाईचं तूपसुद्धा वापरलेलं आहे, साजूक तूप मला दाखवायचं ते राहिलेलं आहे. आणि तुम्ही जर वापरलं 1 ते 2 चम्मच तरी चालेल, त्याच्यामुळं आपल्या लाडूंना छान असा गावठी तुपाचा फ्लेवर येणार आहे आणि टेस्टी पण लागणार आहे. आता हे अर्धा तास असंच झाकून द्यायचं. आणि आता बघा अर्धा तासानंतर आता मी आता लड्डू आपले तयार करायला घेणार आहे. आणि आपले लड्डू आता छान असे तयार झालेले आहे. चुकलेले बिघडलेले लड्डू आपले छान असे बघा आता तयार होत आहे. मी आता असे लाडू बांधून घेत आहे आणि चवीला तर खूप सुंदर टेस्टी हे लड्डू झालेले होते. मोतीचूरचे अप्रतिम चवीचे झालेले आहे आणि मगजबीमुळे अजून असं वाटतं आपण रेडीमेड लड्डू आणलेले आहे. आणि मी आता पूर्ण लाडू असे बघा बांधून घेत आहे. हा, आणि व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे मग तुम्हाला बरोबर कळेल काय चूक झालेली आहे माझ्याकडून. आणि आता बघा मी पूर्ण लड्डू बांधून घेत आहे. लाडू बघू शकता किती सुंदर बांधले जात आहे. थोड्याशा आपल्या थोड्या चुकीमुळे सुद्धा बघू शकता एखादा पदार्थ आपला बिघडू शकतो. म्हणून तुम्ही पूर्ण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढीच साखर घ्या आणि एक वाटी फुल भरून साखर घेतल्यानंतर एक वाटीच पाणी घ्या आणि खूप असा घट्ट पण नका होऊ देऊ पाक. बघा आता चुकलं तरी घाबरायचं नाही, परत थोडासा पाक तयार करून तुम्ही टाकू शकता. आणि आता मी पूर्ण लाडू बांधून घेत आहे. पूर्ण बांधल्यावर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. दररोज सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीला नक्की भेट देत जा तुम्ही <clears throat> आणि व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघत जा. लाईक करायला तर विसरू नका. तुमचं एक लाईक मला सांगून जातं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडलेले आहे. आणि एक लास्टवाला लड्डू बघा मोठा बनवलेला आहे आणि छान असे आता बघा पूर्ण लाडू मी बांधून घेतलेले आहे. एक वाटीमध्ये बघू शकता आपले 0.75 ते 1 किलो असे लाडू झालेले आहे. आणि आता मी मस्त असे लाडू आता बाप्पांना नैवेद्याला ठेवणार आहे. आणि बाप्पा आल्यावर पण आपण हे लाडू बनवणार आहे. बघू शकता पूर्ण लाडू तयार झाले आहे, किती छान दिसत आहे. तर मग नक्की तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. आणि तुम्हाला मी सर्वांना माफी मागते, माझ्याकडून लाडू चुकले होते, तुम्हाला दाखवले. श्री स्वामी समर्थ.